चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. आहो पहिली सून आहे माझी चंद्रभागा,
तिच्या घरात
मला बसायला नाही जागा. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. दुसरी सून आहे माझी
सरस्वती, ती मला घरात येऊ देत नव्हती.
बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा.
तिसरी सून आहे माझी काशी, ती मला ठेवते उपाशी,
म्हणून धरते एकादशी. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. चौथी सून आहे माझी यमुना,
ती मला भजनाला येऊ देना.
बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. बाई ग मला चार सुना, चार सुना, पाणी मागू कुणा कुणा. धन्यवाद.